महाराष्ट्रीय दिनाच्या खूप खूप शुभेच्छा मी वल्लरी आणि मी आलापिनी तुमच्या समोर अनुप्रास अलंकाराची काही उदाहरणे सादर करणार आहात अनुप्रास अलंकाराचं आपल्याला सगळ्यांनाच माहिती असणार एक उदाहरण म्हणजे करकरे काकूंनी करकरे काकांचे कामाचे कोरे कागद काळ्या कात्रीने कराकरा कापून काकून कसऱ्याच्या करंडीत कोंबले मराठी भाषेत एकूण छत्तीस व्यंजन आहेत त्यापैकी एकोणतीस व्यंजनांपासूनचे अनुप्रास अलंकार आम्ही सादर करणार आहोत सुरू करते क कुहू कुहू करणाऱ्या कर्णमधुर काळ्या कुडकुळीत कोकिळेने कावकाव करणाऱ्या कर्णकटू काळ्या कुट्ट कावळ्याची किव केली खो, खोट्यांच्या खादा खोट्यांच्या खांद्याने खुर्ची खाली खलबत्यात खाल्लेली खमंग खसखस खरच खाल्ली गोबरा गालाच्या बोंडस गुड्डूने गोल गुळगुळ गच्चीवर गुलाबी गाडीत गोड गोड गमतीशीर गाणी गाई घुबडाला घाबरून घुशीने घारुळणा घाणेकरांच्या घरात घुसून घासलेल्या खमेल्यावर घसरून गोळ घातला चलाक चिचुंद्री चंपात्यांच्या चुलीवरचा चहा चाखून चांदीच्या चकचकीत चमचाने चटकदार चटणी चाटून चुरचुरीत चिवडा चमचमीत चकली चाखून चटईवरच्या चादरीवर चढून चंपात्यांना चालू छत्रांच्या छपूने छतावर छत्री खाली छान छान छोटेसे छायाचित्र छापले जेजुरीची जत्रा जहाजाने जिराडला जाऊन जिराडच्या जिजाईला देऊन जपमाळ जपायला जणू जोशांकडे जमली जगडेवाणीचा जो, झगडोजी झाडाच्या झावळी खाली झापलेली झोपडी झाडून झोपला झोपला टकल्यांच्या टिनूने टवटवीत टरबोज चाचणीच्या टोकदार टोकाने टचकन टोचून टाकीत टाकली ठाकूरद्वारे ठेवण्या ठमाकाकुंच्या ठसठशी ठकीने ठाण्यातील ठणठणी ठोंब्या ठग्याला ठसक्यात ठडकावले डहाळीवरचा डोकेबाज डोमकावळा डोहात डुंबून डुलट डुलट डवल्याने डाळीच्या ढग्यात डोकावला ढोलून ढोलूने ढमाकाकुंच्या ढम्याला ढोपऱ्याने ढोकऱ्याच्या ढिगामागे ढकलली त, तुळजापूरच्या तुळपुरांच्या तुळजाने ताजी तुकतुकीत तोंडी तांबड्या तराजूने तोलून तापलेल्या तेलात तळी थंडीत थरथरत थेरगावच्या थोरल्या काकू थे थोडं थोडं थाली पेट थाळीत थापून थकल्या दातांच्या दवाखान्यातल्या दाढीवाला दिनो दिल्लीच्या दोघांना दूर दूरची दहा दिशांची दिव्यांची दुकाने दाखवून द धायरीचे धडधाकड धाडसी धोंडोपंत धोडपकर धो धो धबधब्या घाली धोंड्याला धडकून धडपडली न निरा नदीकाठच्या नानांच्या नंडेने नानूबाई नानवडेकरांच्या नेटस नेटक्या नातीला निळी नक्षीदार नऊवारी प पेरूच्या पारातून पडलेल्या पोपटी पंखाच्या पोपट्याच्या पिल्लाला पोपलू पाचापूरकरने पटकन पितळी पिल्पातले पाणी पळीने पाजले ह भाजील फुलवाने फळीवरचा फुटका फुकटचा फोन फाल्गून फसवून फडताळात फेकला ब बड़ बाजूच्या गुळातल्या बडबड्या बंगल्यामागच्या बगीच्यात बेधडक बिनू बिनधास्तपणे बकुळे शिजाच्या बाकाला बकरीला बांधून बघितले भागुबाईने भुडभुड्या भानूच्या भुकेल्या भाचीला भेंडीची भाजी भरीत भाकरी भराभरा भरव म मधूच्या माझघरातील मोदक पात्रातील मोदक मनिमावने मजेत मधल्या मध्ये मटामटा मटकावले यमुना काठच्या यमीने यवलाईंकडे यवतेश्वरहून यवतमाळला येण्याचे योजिले रामपूरच्या राजाराम रामपूरच्या राजवाड्यातील रत्नाजणीत रंगमहालात रम्य रात्री राजेश्री रागाच्या रियाजात रमला ल लेल्यांची ललिता लामण दिव्यावरचा लुकलुकता लोलक लांबून लुक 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 लब्बाड लालूच्या लिफाफ्यात लपवू लागली वा, व वैद्यांच्या विद्याने वैद्यांच्या विनूच्या वाढत्या वाढदिवसाला वाटोळ्या वाटीतून बिकच ची वाटली स so, शहा शहामृांनी शहार शखालची शेकोटी शोधून शांतपणे शेकोटीवर शेकून शेकली स so, साण्यांच्या सोनूने साण्यांच्या सोन्याला सकाळी साडेसात ला सुंदर सोनेरी सायकल वरून सारसबागीतील संगीत सभेत सोडली आणि ह हो, हुर्डा हाणल्यावर हनुमंतरावांनी हा हा ही, ही हसत हसत हरीच्या हातून हलवाई हिसकावून हातडला